हिंगोली जिल्हा कृषी महोत्सवाचा प्रारंभ आजपासून हिंगोली पोलीस ग्राउंड येथे झाला. हा महोत्सव 3 दिवस चालणार असून त्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते करण्यात आले.
या कार्यक्रमात उपविभागीय कृषी अधिकारी प्रदीप कचवे, उपसंचालक प्रसाद हजारे, राजेंद्र कदम तसेच हिंगोली जिल्हा कृषी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि महिला कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. हिंगोलीसह कळमनुरी, वसमत, औंढा आणि सेनगाव येथील कृषी विभागाचे कर्मचारी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
जिल्हा अधीक्षक कृषी विभाग कदम साहेब, त्याचबरोबर कछवे साहेब, मंचावर उपस्थित कृषी विभागाचे सर्व अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, विशेष करून समोर उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी. खरं तर आज आपल्याला या विविध वेशभूषा आणि विविध लोकप्रिय जे आपले महाराष्ट्रातले वेशभूषा आहे त्याच्यामध्ये पाहून मला खूप आनंद आणि ऊर्जाचा एक संचलन माझ्या मनात होत आहे. कारण 2-3 क्रीडा स्पर्धा मी पाहिलेली आहे. आपण पथसंचलन करतो, नियोजन करतो, पण ते आपण नॉर्मल ड्रेसमध्ये येत असतो. पण आज एक आगळे वेगळे वेशभूषा आपण घालून हे करतोय, त्याच्याबद्दल एक मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. क्रीडा, कला याचा महत्व आपल्या जीवनात खूप मोठा आहे. नियमित काम करत असताना आपल्याला आपल्याकडे जे सुप्त गुण आहे त्याला वाव देण्यासाठी जास्त काही संधी भेटत नाही. म्हणून वार्षिक एकदा तरी आपण कला किंवा क्रीडा महोत्सव साजरा करत असतो. प्रत्येक विभागामार्फत हे केला जाते. आज कृषी विभागामार्फत त्याचं आयोजन होत आहे. मला जे सांगण्यात आलेलं आहे, या क्रीडा महोत्सवमध्ये जवळजवळ 40 प्रकारचे खेळ राहणार. त्याचबरोबर कला क्षेत्रामध्येही विविध प्रकारचे आपण सादरीकरण त्या ठिकाणी करणार आहोत. नृत्य आहेत, गायन आहे, नाटक आहे, इतर गोष्टी आहेत. गेम्समध्येही काही मैदानी खेळ, काही इंडोर गेम्स, काही बॅडमिंटन, स्विमिंग यासारखे गेम्स असणार आहेत. नक्कीच या निमित्ताने एक आपल्या मनामध्ये आणि आपल्या शरीराला एक वेगळा एक त्या ठिकाणी एक ऊर्जा निर्माण होत असते. मी तर असाही म्हणेल की प्रत्येकाला म्हणजे काम करत असताना आपली काही ना काहीतरी हॉबी, एखादा हॉबी तरी किमान विकसित करणं गरजेचं असते. आपण काम करत असतो, त्याच्यामध्ये गुंतून राहतो, पण एखादा हॉबी जर आपण इन्कल्केट केली, कल्टिवेट केली, कुठलेही हॉबी जे तुम्हाला इंटरेस्ट वाटते. काही लोकांना फोटोग्राफीमध्ये इंटरेस्ट होऊ शकते, काही लोकांना डान्समध्ये होऊ शकते, काही लोकांना कविता लिहिण्यामध्ये होऊ शकते. काहीतरी काहीतरी जर आपण वेगळं केलं तर मला असं वाटतं जीवनामध्ये जे हॅपीनेस, सुखाचा जे आनंद आहे ते त्याच्यातूनच आपल्याला ते भेटू शकते. म्हणून माझी सर्व इथे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना विनंती राहील की आपण एखादं हॉबी तरी कल्टिवेट करावं आणि त्याच्यासाठी आठवड्यातून काही तास तुम्ही त्याच्यावर इन्व्हेस्ट करा. स्वतःवर इन्व्हेस्ट केलेला टाइम, स्वतःच्या आरोग्यावर, स्वतःची कलावर, स्वतःची हॉबीवर इन्व्हेस्ट केला आणि स्वतःचे विकासावर इन्व्हेस्ट केलेला टाइम त्याच्यापेक्षा जास्त चांगला इन्व्हेस्ट.